वाढती गुन्हेगारी पाहता जालना पोलीस ॲक्शन मोडवर. पोलीस अधीक्षकांनी सर्व पोलीस ठाण्याला दिले रात्रगस्ती वाढवण्याच्या सूचना. कदीम जालना पोलिसांनी रात्री उशिरापर्यंत विनाकारण फिरणाऱ्या 15 ते 20 टवाळखोरांना घेतले ताब्यात. नागरिकांनी अत्यावश्यक सेवा वगळता रात्री 10:30 वाजेनंतर घराबाहेर विनाकारण फिरू नये, नसता कारवाई करण्यात येईल. कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांचा इशारा. जालना जिल्ह्यामध्ये व विशेष करून जालना शहरामध्ये गुन्हेगारीने डोकेवर काढले आहे, ज्यामध्ये चाकू हल्ले, किरकोळ कारणाने खून करणे, गावठी कट्टे हल्ले, लुटमार करणे यामध्ये या महिनाभरात कित्येक जणांना आपला जीव गमवावा लागला. शिवाय अनेक जण गंभीर जखमी झालेत. या सर्व बाबी लक्षात घेऊन कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी जालना शहरासह जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना रात्रगस्ती वाढवण्याच्या सूचना दिल्या आहेत. रात्री 10:30 वाजेनंतर जर कोणी विनाकारण घराबाहेर फिरत असेल किंवा चौकामध्ये तसेच घराच्या समोर टोळक्याने बसलेले असेल, अशा तरुणावर कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. रात्री 10:30 वाजेच्या नंतर हॉटेल, पानटपऱ्या आदी दुकाने खुली ठेवणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी, असे आदेश पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी सर्व पोलीस ठाणे प्रमुखांना दिलेत. यामुळे जालना पोलीस सध्या ॲक्शन मोडवर असल्याचं दिसतंय. त्याच पार्श्वभूमीवर आज रात्री कदीम जालना पोलीस ठाणे हद्दीत पोलीस गस्तीवर असताना त्यांनी विनाकारण घराबाहेर फिरणारे व जास्त वेळ हॉटेल चालू ठेवणारे, पानटपऱ्या चालू ठेवणारे अशा 15 ते 20 जणांना ताब्यात घेतले. पोलिसांनी त्या 15-20 जणांना पोलीस ठाण्यात नेऊन त्यांची चांगलीच खातरदारी करून त्यांना नोटीस देऊन प्रथम वेळेस सोडून दिले. पुन्हा असे कृत्य करताना आढळून आल्यास त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा यावेळी पोलिसांच्या वतीने देण्यात आला आहे. त्यामुळे सर्व शहरातील टवाळखोरांचे चांगलेच धाबे दणाणले असून जालना पोलीस ॲक्शन मोडवर आले आहे. या कारवाईत अप्पर पोलीस अधीक्षक आपल्या पोलीस पथकासह रात्रगस्तीवर उतरले आहेत. दरम्यान नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करून अत्यावश्यक सेवा वगळता विनाकारण रात्री 10:30 नंतर घराबाहेर फिरू नये, असे आवाहन कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांनी केलंय. 10:30 वाजेनंतर विनाकारण बाहेर फिरणाऱ्यावर लोकांवर कारवाई करण्यात येईल, असा इशाराही पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांनी यावेळी दिलाय.